नमस्कार, रजनी काळभोर किचनमध्ये मी रजनी काळभोर आपले स्वागत करते. सी फूडमध्ये बरेच प्रकार आहेत, त्यातील खाण्यासाठी सगळ्यात सोपा प्रकार आहे kolambi. kolambi म्हणजे ओले सोडे. kolambi लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना सहजपणे खाता येते, कारण यामध्ये काटा नसतो, चवीलाही खूप छान लागते. तर आज आपण बनवणार आहोत कोळंबी मसाला. कोळंबी मसाला बनवण्यासाठी आपण घेतली आहे kolambi. kolambi आपण पाच ते सहा वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे. kolambi धुताना अर्ध्या लिंबाचाही वापर केला आहे. तुम्ही यासाठी कोकम आगळही वापरू शकता. बाजारामध्ये साफ केलेली कोळंबीही मिळते. kolambi बाजारातून साफ करून आणली तरी त्यामध्ये वर व खाली काळ्या धाग्यासारखा एक भाग असतो, तो काढून टाकायचा, नाहीतर kolambi कडू लागते. आपण येथे तो भाग काढून टाकला आहे. आता आपण कोळंबीला हळद व मीठ लावून मॅरिनेट करून घेऊया. आपली वाटणाची तयारी होईपर्यंत kolambi आपण अशीच झाकून मॅरिनेट करायला ठेवूया. कोळंबी मसाला बनवण्यासाठी आपल्याला जे साहित्य लागणार आहे ते आहे kolambi, तेल, मीठ, लाल मिरची पावडर, मालवणी मसाला, हळद, धना पावडर, खडे मसाले. खडे मसाल्यामध्ये आपण घेतले आहे लवंग, मिरी, दालचिनी, जिरे, हिरवी विलायची. कोळंबीच्या वाटणासाठी आपण घेतले आहे कांदा, टोमॅटो, ओले खोबरे, काजू, आलं, लसूण, कोथिंबीर. कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करून त्यामध्ये चिरलेला कांदा टाकायचा. कांदा परतत आला की आलं लसूण टाकायचे. त्यानंतर काजू, ओले खोबरे टाकायचे. त्यानंतर टोमॅटो टाकायचा. सगळ्यात शेवटी कोथिंबीर टाकून परतून घ्यायचे व एका भांड्यामध्ये काढायचे. हे वाटण गार झाले की मिक्सरला वाटून घ्यायचे. आता आपले वाटण तयार आहे. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले आहे. तेल गरम झाले की त्यामध्ये आता आपण kolambi fry करून घेऊया. kolambi आपण पंधरा मिनिट मॅरिनेट करून घेतली आहे, ती फ्राय करून घेऊ.
कोळंबी आपण दोन भागात फ्राय करून घेऊया. kolambi fry करायला जास्त वेळ नाही लागत, दोन ते तीन मिनिटातच kolambi fry होते. जास्त वेळ फ्राय नाही करायची, नाहीतर ती चिवट होते, म्हणजे लवकर तुटत नाही. आता आपली सगळी kolambi fry करून झालेली आहे. kolambi fry करून जर जास्त तेल राहिले असेल तर ते कमी करा. शिल्लक राहिलेले तेल आपण नॉनव्हेजच्या दुसऱ्या भाजीसाठी वापरू शकतो. तेल तुमच्या चवीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता.
तेलामध्ये.
तेलामध्ये खडे मसाले टाकून घ्यायचे. त्यानंतर आपण जे वाटण वाटून घेतले आहे ते टाकायचे व चांगले परतायचे. वाटण चांगले परतलं की त्यात हळद, लाल मिरची पावडर, मालवणी मसाला, धना पावडर टाकून तेल सुटेपर्यंत छान परतायचे. त्यात चवीनुसार मीठ टाकायचे. आता फ्राय केलेली kolambi टाकून परत एकदा छान मिक्स करायचे. आता आपण वाटणाचे जे पाणी काढले आहे ते टाकायचे. करी तुम्हाला ज्या प्रमाणात घट्ट किंवा पातळ पाहिजे असेल त्या प्रमाणात पाणी टाकायचे. पाणी शक्यतो कोमटच टाकावे, म्हणजे भाजीला आपल्या छान तरी येते. कोळंबी मसाला उकळी आल्यानंतर पाच मिनिट तसाच उकळू द्यावा, म्हणजे करीमध्ये कोळंबीची चव छान उतरते. करीला आता छान उकळी आली आहे. कोळंबी मसाल्याचा वासही छान सुटला आहे. करीला उकळी येऊन पाच मिनिट होऊन गेलेली आहेत. आता आपण गॅस बंद करूया. आता आपला कोळंबी मसाला खाण्यासाठी तयार आहे. कोळंबी मसाला तुम्ही चपाती, रोटी, भात याबरोबर खाऊ शकता. तुम्हाला कोळंबी मसाला कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.